जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कालपासून माझ्या प्रचाराला सुरुवात झाली. कारण परवाच दिवाळी संपली. माझी ही सभा आटपून मला आता इथून वडीला जायचं आहे. वडीला आपले राजू उंबरकर यांच्यासाठी सभा आहे. आत्ता मी <clears throat> आपले अशोक मेश्राम यांच्या इथे प्रचारासाठी म्हणून मी आलो. राजेंद्र नजरधने कुठे गेले? हे आमचे उमरखेडचे आपले उमेदवार. आज मी इथे आलो असलो तरी ते व्यासपीठावरती इथे बसलेत, पण राजेंद्रजी मी नऊ तारखेला तुमच्या इकडे सभा देतोय. याचा अर्थ तुम्ही निघा असं नाही होत, बसा. गेले अनेक वर्ष मी या विदर्भामध्ये फिरतोय. खरं तर मी एकोणीसशे एकोणनव्वद साली मी प्रत्यक्ष राजकारणामध्ये आलो. त्याच्या आधी काही राजकीय घरच होतं, त्याच्यामुळे लहानपणापासून मी तेच राजकारणच पाहिलं. पण एकोणनव्वद साली मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष झालो आणि माझी सुरुवात राजकारणाकडे सुरू झाली. एकोणीसशे ब्याण्णव साली नाही, एकोणीसशे त्र्याण्णव साली मी नागपूरला बेरोजगार तरुणांसाठी म्हणून, त्यांच्या योजनांसाठी म्हणून मी एक मोर्चा काढला होता. आणि त्या सगळ्या काळामध्ये साधारणपणे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव या काळामध्ये सगळा तो धगधगता काळ होता. ब्याण्णवला सहा डिसेंबरला बाबरी मशीद पडली, मुंबई आणि अनेक ठिकाणी दंगली झाल्या. त्र्याण्णवला मार्चमध्ये मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले.
सगळा अख्खा असा खवळून टाकणारा असा तो काळ होता आणि सगळ्यांना खडबडून जागं करणारा पण तो काळ होता. आणि त्यावेळेला त्या त्र्याण्णवच्या डिसेंबरमध्ये मी तो हा मोर्चा काढला होता. त्यावेळेला तो सगळा भाग म्हणजे नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, <clears throat> चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णवला त्यावेळेला युतीचं सरकार आलं. पण त्यावेळेला माझा सर्वात जास्ती वेळ हा माझा विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये गेला. मग मी इतका विदर्भामध्ये असायचो, इतका इतका काळ की आमचा अमित त्यावेळेला लहान होता आणि घरामध्ये माझी एक अमितला कडेवरती घेतलेली एक त्याची एक फोटो फ्रेम होती आणि रोज सकाळी माझ्या घरचे, माझी पत्नी वगैरे सगळे सांगत दाखवायचे बाबा. मग हे तुम्हाला सांगण्यामागचं एवढं की माझा काळ इथे किती वेळ घालवला मी. आणि एकदा मी घरी गेलो, मी अमितला कडेवरती घेतला, मला शर्मिलाने मला पत्नीने विचारलं की त्याला विचार जरा बाबा कुठे आहे. म्हटलं अमित बाबा कुठे आहे? त्याने फ्रेममध्ये दाखवलं मला, कारण घरी नसायचोच मी. याच सगळ्या भागामध्ये माझं फिरणं असायचं, त्याच्यामध्ये यवतमाळ असायचा, अमरावती म्हणजे माझ्या अमरावतीचं माझं घर झालं होतं. हे आमचे आनंद एंबडवार इथे बसलेत. हे सांगण्यामागचा उद्देश फक्त एवढाच होता मला आपल्याला सांगण्याचा की हा प्रदेश काही मला नवीन नाही, इथली माणसं मला काही नवीन नाहीत, इथले विषय मला काही नवीन नाहीत. पण दोन हजार तीन साली म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे नव्वद पासून मी जेव्हापासून येतो इथे, आज दोन हजार चोवीस आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मला माणसं नवीन नाहीत, मला प्रश्न नवीन नाहीत, पण दोन हजार चोवीस साली पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रश्न तेच आहेत, प्रश्न बदलले नाहीत. खरं तर हा यवतमाळ जिल्हा याला पांढऱ्या पांढरं सोन्याचं पांढरं सोनं म्हणतात, पांढरं सोनं, कापूस, कापसाचा जिल्हा. खरं तर या कापसावरनं हा जिल्हा खरं तर श्रीमंत असायला पाहिजे होता. राज्यकर्त्यांनी इथे काय काय विविध गोष्टी योजना आणायला पाहिजे होत्या, पण आमचा जिल्हा यवतमाळ जिल्हा ओळखला कशासाठी जातो? आत्महत्यांसाठी.
आमची MAHARASHTRA त, MAHARASHTRA बाहेर आमची यवतमाळची आमची ओळख काय? आत्महत्या करणाऱ्या लोकांचा जिल्हा, ही आमची ओळख. इतकी सरकार येऊन गेली, आज या पक्षाचं, उद्या त्या पक्षाचं, उद्या ह्या पक्षाचं, उद्या या पक्षातल्या लोकांचं त्या पक्षातलं, उद्या या पक्षातल्या लोकांनी फुटून त्या पक्षात गेलेले त्या लोकांचं, सगळी सरकारं पाहिलीत तुम्ही. आत्महत्या काही थांबत नाहीत. कधीतरी मनाला प्रश्न विचारलात का, अरे इतकी सरकार येऊन गेली, तेच तेच लोक आपल्यासमोर येत आहेत, तीच तीच माणसं येत आहेत, तेच तेच पक्ष येत आहेत, पण आमच्याकडच्या आत्महत्या थांबत नाहीत, आमच्याकडच्या बेरोजगार पोरांना कामं मिळत नाहीत, आणि आपण त्याच त्याच लोकांसाठी ज्यांनी आमची माणसं मारली त्या लोकांसाठी उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभे राहतोय आणि त्यांनाच परत मतदान करतोय. मी आज जो तुमच्यासमोर आलोय काही लंब चौडं भाषण करण्यासाठी नाही आलोय, मी फक्त तुम्हाला एवढ्यासाठीच आलोय, इतकी वर्ष काय राजकारण झालं, गेल्या पाच वर्षामध्ये काय राजकारण झालं, फक्त आठवून बघा. आणि त्या संपूर्ण राजकारणामध्ये मतदार म्हणून तुम्ही कुठे आहात याचा फक्त विचार करून बघा. आणि पुन्हा त्याच माणसांसाठी जर परत तुम्हाला रांगेमध्ये उभं राहायचं असेल, तुमचं आयुष्य तुम्हाला लख लाभो. कोणी तुम्हाला परमेश्वर पण वाचवू शकत नाही. आपल्याकडचा एक एक माणूस, रोजचा एक एक माणूस हा आत्महत्या करून जातोय, त्याचं कुटुंब कसं जगत असेल, काय करत असेल, त्याच्या घरी मुलगा असेल, मुलगी असेल, त्या मुलीच्या लग्नाचं काय पुढे, त्या मुलाचं काय भवितव्य, त्याचं काय नोकरीचं भवितव्य, त्याची बिचारी पत्नी काय करत असेल, कोणी काही कसलाही विचार नाहीये. निवडणुका आल्या, हुल्लडबाजी सुरू आमची, कारण आता येतील सगळेजण आणि थोबाडावरती पैसे फेकतील, मारतील की आम्ही खुश, आम्ही लाचार, आम्हाला कुठच्याच गोष्टीचं काही वाटेल असं झालेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या आपल्या MAHARASHTRA मध्ये काय गोष्टी घडल्या जरा आठवून बघा. या MAHARASHTRA मध्ये कित्येक मतदारसंघ असे आहेत की तिकडच्या लोकांना आत्ता माहिती पण नाही आहे की आपण केलेलं मत, दिलेलं मत हे सध्या MAHARASHTRAत कुठे फिरतंय, कोणत्या पक्षात फिरतंय, कुठे विकलं गेलेलं आहे.
तुम्ही माणसं निवडून द्यायची. या MAHARASHTRA तल्या अनेक मतदारसंघामध्ये लोकांनी उन्हातान्हामध्ये रांगेमध्ये उभं राहायचं, माणसं निवडून द्यायची आणि ती माणसं परत जाणार, विकली जाणार, कुठच्याही पक्षात जाणार आणि आम्ही फक्त हा तमाशा बघत राहणार. पाच वर्षांतर निवडणुका येणार, हे परत पैसे फेकून मारणार, आम्ही परत तिकडे रांगेमध्ये उन्हातान्हात उभे राहणार, यांनाच परत मतदान करणार आणि आत्महत्या करत बसणार. मला असल्या लोकांचं नेतृत्वच नाही करायचं, ज्यांना राग येत नाही, ज्यांना चीड येत नाही, ज्यांचा स्वाभिमान मेलेला आहे, अशा स्वाभिमान शून्य लोकांचं नेतृत्वच नाही करायचं मला. जर तुम्हाला आतून कुठेतरी काहीतरी वाटत असेल, अहो किती वर्ष झाली हो, म्हणजे आज तुम्ही विचार करा, या यवतमाळमधनं वसंतराव नाईक अकरा वर्ष मुख्यमंत्री होते, अकरा वर्ष. सुधाकरराव नाईक अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, दोघेही याच यवतमाळ जिल्ह्यातले. मग यवतमाळ जिल्ह्याने काय ठेका घेतलाय का सगळ्या लोकांचा आत्महत्यांचा? जर इतके लोक येऊन सुद्धा, मुख्यमंत्री होऊन सुद्धा, इतके मंत्री येऊन सुद्धा जर समजा ही गोष्ट सुधरत नसेल, आपण म्हणतो ना ते म्हणी आहेत ना, पाणी का अडलं, कारण त्याला दुसरी वाट करू दिली नाही, भाकरी का करपली कारण उलटली नाही. जोपर्यंत या लोकांना घरी बसून तुम्ही जोपर्यंत नवीन लोक जोपर्यंत निवडून देत नाहीत, आज मी आलो ना तुमच्यासमोर, MAHARASHTRA ने MAHARASHTRAला माझी हाक आहे, विनंती आहे, माझी काही स्वप्न आहेत MAHARASHTRAबद्दलची, माझ्या काही कल्पना आहेत. मी जग फिरलेला माणूस आहे. दोन हजार चौदा चोवीस चौदाला दोन हजार चौदाला MAHARASHTRAचा विकास आराखडा मांडणारा हा पहिला राजकीय पक्ष आहे. स्वातंत्र्यापासून आजपर्यंत एकाही राजकीय पक्षाने या देशातले, या MAHARASHTRAतले प्रश्न कसे सुटतील याच्यावरती आजपर्यंत कोणी काही बोललेलं नव्हतं. ते MAHARASHTRA नवनिर्माण सेनेने केलं. यातनं आमची MAHARASHTRAच्या लोकांबद्दल, MAHARASHTRAच्या आपल्या भूमीबद्दलची आस्था लक्षात येते.
आज आम्ही MAHARASHTRA मध्ये गुंतलोय कशामध्ये? आम्हाला गुंतवून टाकतायत कशामध्ये? आम्हाला जातीपातीमध्ये गुंतवून टाकतायत. आज प्रत्येकाची ओळख कशामध्ये? तर जातीमध्ये. जात काय, याच्या आधी जाती होत्या. मला आत्ता माहिती नाही इथे व्यासपीठावरती जे माझ्याबरोबर बसलेले माझे सहकारी आहेत कोणत्या जातीचे आहेत, मला काही देणं घेणंच नाही त्याच्याशी. पण स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक, वर्षानुवर्ष होत आलं आजपर्यंत. पण गेल्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये MAHARASHTRA मध्ये स्वतःच्या जातीबद्दल प्रेमापेक्षा दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष पसरवला गेला, असा MAHARASHTRA कधी नव्हता ना. आजपर्यंत आमच्या शिवरायांनी कधी त्यांना सांगित सांगितलं आम्हाला ना, कधी आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं ना, आमच्या कधी ज्योतिबांनी सांगितलं ना, आमच्या कुठच्या साधू संतांनी सांगितलं. हे आत्ता सुरू झालंय, कारण आमच्याकडे एक संत जन्माला आले, त्यांचं नाव शरदचंद्र पवार. त्या संतांनी हे सगळं विष पेरलं, कारण हा MAHARASHTRA हिंदुत्वाने जो भारावला होता तो भारावलेला हिंदुत्व तोडण्याचं काम जातीबंद करायचं हे त्यांनी सुरू केलं. हाताला काही लागणार नाही बाबांनो आपल्या. या घाणेरड्या गोष्टींमध्ये तुम्ही तरी पडू नका कोणी, MAHARASHTRAत अजिबात पडता कामा नये. या सगळ्या जातीपातीच्या पलीकडे मला असं वाटतं की माझा तरुण मोठा झाला पाहिजे, माझ्या तरुणी मोठ्या झाल्या पाहिजेत. आज लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला महिन्याला काही पैसे मिळाले असतील, असतील मिळाले, काही जणांना नसतील मिळाले, पण यातनं हाताला काही लागणार नाही तुम्हाला. उद्या माझं सरकार आल्यानंतर असल्या फुकट गोष्टी कुठच्या मिळणार नाहीत. ज्या माझ्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांना मी सक्षम करीन. मला असं वाटतं MAHARASHTRAमधला प्रत्येक माणूस आपण सक्षम केला पाहिजे. अहो MAHARASHTRA राज्य आहे ते, दुसरं कुठचं इतर राज्य नाही आहे. सगळ्या बाजूनी सगळा आपला सत्यानाश होतोय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माझे तुम्ही सगळे सहकारी, माझे बांधव, तुम्ही नीट पाहिलं पाहिजे, तुम्ही लोकांना समजवलं पाहिजे, सांगितलं पाहिजेत की हा MAHARASHTRA कोणत्या दिशेला चाललाय. आपण खड्ड्यात चाललोत.
मला असं वाटतं ही जबाबदारी आपली आहे. लोकांसाठी लाचार होऊन नुसते फक्त गुलामासारखे वागून फक्त उन्हातान्हामध्ये ह्यांच्यासाठी मतदान करण्यासाठी जन्म नाही झाला तुमचा. म्हणून आज या निवडणुकीला मी जो तुमच्यासमोर आलेलो आहे तो काय फार मोठं लंबचौडं भाषण करण्यासाठी नाही आलोय, मी फक्त तुम्हाला जागं करण्यासाठी आलोय. ही संधी वारंवार येत नाही. पाच वर्षानंतर परत येणार तुम्हाला मतदान. पाच पाच वर्षांनी वय वाढत जातं. हा काही शाहरुख खान आणि सलमान खानचा पिक्चर नाही आहे, शुक्रवारी पडला की सोमवारी दुसरा पिक्चर सुरू केला. इथे पाच पाच वर्ष तुमच्या आयुष्यातली जात आहेत, पाच पाच वर्ष. आणि म्हणून तुम्हाला या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. मला सांगायच्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आज अशोक मेश्राम सारखी एक व्यक्ती मी तुमच्यासमोर आणलेली आहे. येत्या वीस तारखेला माझी आपणा सर्वांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून आपण मेश्राम यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं हे आवाहन करण्यासाठी म्हणून मी इथे आपल्याकडे आलेलो आहे. अनेक योजना, अनेक कल्पना माझ्या इथे आहेत, त्या साकारण्याचं काम हे माझ्यावरती आपण सोपवावं. या MAHARASHTRA राज्यामधल्या सर्व माझ्या मतदारांनी माझं हे आवाहन ऐकावं एवढी फक्त विनंती करण्यासाठी म्हणजे मी आपल्यासमोर आप-, आज आलेलो आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण विजयी कराल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.